तर मंडळी, जय जवान जय किसान. सर नमस्ते, जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्था नाशिक इथे पाचशे अठ्ठावीस एकर क्षेत्रावर अ, आपल्या शेती व दुय्यम व्यवसाय करत आहे. तरी त्याची हे प्रोज
प्रोडक्ट आहेत,
हो हो,
प्रोडक्ट आहेत. आणि बघा तुम्ही व्यंक व्यंकटेश्वरा अगरबत्ती कंबो पॅक, व्यंकटेश्वरा हळद, त्याचे
हातात घ्या.
वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत,
वेगवेगळे प्रो प्रोडक्ट आहेत.
प्युअर
प्युअर
काजू बदाम
सेंद्रिय,
सेंद्रिय.
सेंद्रिय, कुठल्याही प्रकारचं रासायनिक
ऑर्गॅनिक, अजिबात नाही त्याच्यामध्ये.
काय गॅरंटी, कशा कशावर ओळखायची गॅरंटी?
हां, हे पटलं, बरोबर.
टेस्टेड आहे हे सर.
कारण आम्ही जे करतोय ना, पूर्ण शेतकरी आहोत. एक्समॅन आर्मी आणि शेतकरी यांनी मिळून काढलेली संस्था आहे ही. पाचशे अठ्ठावीस एकर शेती आपण नाशिकमध्ये घेतलेली आहे, अजंगवाडेल इथे.
सैनिकांची
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कोणतीच शंका नाही, पूर्णपणे ऑर्गॅनिक.
बिलकुल विश्वास ठेवण्यासारखी व्यक्ती आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या जय जवान जय किसान असते आणि तुम्ही देशाची सेवा करून आता सुद्धा उरलेलं उर्वरित आयुष्य देशासाठी अर्पण करताय.
हो, निश्चित निश्चित सर, शंभर टक्के. हो, निश्चित निश्चित.
Yes.
सध्या काळाची फार मोठी गरज आहे.
Yes sir,
अं, यातून फायदा शंभर टक्के होतो हे सर्वसामान्य खेडेगावातल्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी अं, हे तुम्ही जे आज कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल मांडलाय, यातून काय काय कुठल्या कुठल्या प्रकारची माहिती देणार आहे तुम्ही सर?
नक्की. हो हो सर. ह्या प्रकारचे सहसा माहिती सांगा
Ma'am,
Venkateshwara cooperative power and agro processing ह्या संस्थेने
ही संस्था आमची शेतकरी सैनिक, आता सैनिकांनी सगळ्यांनी मिळून काढलेली आहे आणि त्यासाठी आता शेतकरी जोडायचं चाललेलं आहे.
मोठ्यानं बोला. हो,
मग त्या संस्थेचा सभासद फी अकराशे रुपये आहे आणि या संस्थेतर्फे तुम्ही जोडू शकता.
हां, सभासद.
आम्ही आम्ही त्याच्यामध्ये मुलांना हे सैनिक आपलं
ट्रेनिंग
बर
मिलिटरीचं ट्रेनिंग, भरती ट्रेनिंग वगैरे, ब पोलीस भरती वगैरे ट्रेनिंग वगैरे देतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आम मग तिथं तुम्ही जरी भरती नाही झाला तर त्याच्यात तुम्हाला गिरगाईचं शेणापासून हे कसं बनवतात, उद्योग कसं बनवणार, काय बनवणार ते शिकवणार तुम्हाला.
वेगवेगळ्या प्रकारचे औद्योगिक किंवा स्वतःचा उद्योग कसा तयार करता मित्रांनो पाहू शकता.
हो
थोडक्यात एकंदरीत मॅमचे प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचल्याच आहेत.
हो,
हळद कशी बन प्रोसेस करायची, परत
अगरबत्ती आहे,
त्याला ग्राउंडिंग स्टिचिंग कसं करावं,
अगरबत्ती कशी बनवायची, परत गांडूळ खत कसे बनवायचे ते शिकवणार आपण त्याच्यामध्ये त्यांना.
कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट आपण कोणकोणत्या प्रकारचे प्रो प्रत्येक गोष्ट ही सध्या काळाची गरज असलेली तरुण पिढीला घडवणार, मुलींसाठीही आणि मुलांसाठीही.
हो, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पद्धतीने शिकवणार. हो, मुलींनाही मुलांसाठी आपण
त्यासाठी आपला पत्ता आहे मित्रांनो, पाठीमागं दिलेला आहे बॅनरवरती.
आणि आपण इथेनॉल प्रोडक्ट प्रोजेक्ट सुद्धा काढतो आहे.
अच्छा,
त्याच्यात आपण शेती जोड
शेतकरी बांधवांसाठी कशा प्रकारे शेती फायद्याची करता येईल,
हा शेतकरी बांधवाचे त्याच्यात आपण मका आणि भात पण त्याच्यात घेणार आपण शेतकऱ्यांसाठी.
इथेनॉलपासून तुम्ही जे प्रोडक्ट बनवणार आहात याचा सर्वसामान्याला फायदा कशा प्रकारे होतो
हा, शेतकऱ्यांना फायदा, शेतकऱ्यांची मका घेणार, ज्वारी भात घेणार शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांचा मका घे.
आणि या वेगवेगळ्या कडधान्यांपासून तुम्ही इथेनॉल बनवणार आणि त्याचा मार्केटमध्ये काय फायदा होतो सर?
इथेनॉल बनवू. हो, इथेनॉलची गाड्या निघणारच ना सर.
पेट्रोलच्या पेट्रोलमध्ये मिक्स करणार.
आता पेट्रोलला पर्यायी हा भारत देशामध्ये इथेनॉल निघाला आहे.
हा.
पाहू शकता मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.